आजी, पेढे घ्या पेढे. ए दीदी, पेढे घे.
कशाची पेढे बाळा, तू पास झालीस का?
नाही हो, त्याचे पप्पा प्रेग्नेंट झालेत. चला, येतो आम्ही.
नवरा कस काय प्रेग्नेंट झाला?
काय माहिती बाई, आता चला आपण बघून येऊ.
आपण आत अगं बाई, त्याचं तर पोट पण दिसा नाही.
काय माहिती बाई, त्याची बायको कोणती प्रेग्नेंट आहे. चला आपण विचारू. नाही हो, तुमची बायको बोलली ते खरं आहे सगळं?
हो, तुम्हाला सांगितले सगळं खरं आहे ते.
हो, तुम्ही आणि कोणाकडून आणि कसं काय झालं?
कंपनीवाल्याकडनं झालो मी.
कुठल्या डॉक्टरांना दाखवले?
डॉक्टरला काय दाखवायची गरज आहे?
कितवा महिना आहे मग आता?
पहिलाच महिना आहे.
पहिला महिना आहे तरी आम्ही म्हणलं पोट कसं काय दिसाना.
तुम्हाला नक्की म्हणायचं तरी काय?
अहो, तुमची बायको चालते आम्हाला पेढे वाटायला आणि तिने सांगितलं की माझा नवरा प्रेग्नेंट झालाय.
अहो, मी प्रेग्नेंट नाही, परमनंट झालोय. माझ्या बायको नाही का गावात पेढे वाटून असं सांगितलं काय नु बुवा, काय खरं नाही बुवा बायकोचं.